अकाउंट पर्यंत मोदी साहेबांनी डायरेक्ट केंद्राचा पैसा गरिबातला गरीब माणसापर्यंत पोहोचवला नमस्कार मित्रांनो शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी महत्वाच्या घोषणा केल्या थेट आता केंद्राकडून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार अशी महत्वाची घोषणा केंद्रीय मंत्री यांनी केली तसेच राज्य कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा महत्वाची घोषणा केली थेट शेतकऱ्यांच्या कर कर्जमाफीचे पैसे होणार तसेच लवकरच शेतकऱ्यांना पीक पैसे सुद्धा वाटप होणार नेमके म्हटले का आपण डायरेक्ट लाईव्ह मोदी साहेबांनी केंद्र सरकारने मोफत राशन द्यायचा निर्णय केला मोफत राशन देताना आपल्यापैकी कुणीही मला सांगावं आणि उठून म्हणावं की मोदी एखाद्या जातीचे एका पातीचे एका धर्माचं राजकारण कर, करत तर जर ऐंशी कोटी या देशातल्या एकशे चाळीस पैकी ऐंशी कोटी जनतेला मोफत राशन जर केंद्र सरकार मोदी साहेब देत असतील तर त्या देताना त्या राशनामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे कोण कुठल्या धर्माचा आहे हे निवडून दिलं गेलं का आज आमच्या मायमावल्या इथं बसल्यात सर्व जाती धर्मातल्या मला आपल्याला विचारायचं आहे उज्ज्वला योजनेतून आपल्या घरात गॅसचं कनेक्शन आलं करोडो लोकांना या देशात गॅसचं कनेक्शन चुली पलीकडे दुसरं काही माहीत नव्हतं आमच्या माय माऊलीला चुलीच्या धुरातून गॅसचं कनेक्शन दिलं हे गॅसचं कनेक्शन देत असताना मोदी साहेबांनी कोण कुठल्या जातीचं कोण कुठल्या धर्माचं याचा विचार केला जनधन योजना असेल आयुष्यमान योजना असेल प्रधानमंत्री आवास योजना असेल ही प्रत्येक योजना या प्रत्येकाचा लाभ या देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी घेतला आहे म्हणून ही निवडणूक जात पात धर्माच्या पलीकडली निवडणूक आहे ही निवडणूक आहे देशाच्या विकासाची ही निवडणूक आहे देशाच्या हिताची ही निवडणूक आहे देशाच्या स्वाभिमानाची अस्मितेची दहा वर्षात काय घडलं पदे म्हणतो की काय बदल घडला आपल्यालाही वाटत की दहा वर्षात या बीड जिल्ह्यात काय घडलं अरे या बीड जिल्ह्यामध्ये दहा वर्षात जेवढ्या मोठ्या प्रमाणात हायवे झाले जिथून जिथून हायवे गेला ज्याची ज्याची जमीन गेली त्याला किती पैसे मिळाले त्याला मोजता येईना एवढ्या जमिनीचे पैसे एवढे मिळते आणि आज रस्ता झाल्यानंतर त्याच व्यक्तीला विचारा की तुझा हा नॅशनल हायवे झाल्यानंतर दहा वर्षापूर्वी तुझ्या जमिनीची जी किंमत होती ती किंमत आणि आजच्या किमतीमध्ये किती फरक पडलाय पाच लाख रुपये एक्कर असणारी दहा वर्षाची जमीन आज एक कोटी रुपये एकराला झालेली आहे हा बदल झालाय का नाही झाला हा हायवे करताना तो हवे फक्त फलाना जातीच्याच लोकांना याच्यात फायदा मिळावा धर्माला मिळावा असे हवे केले का अरे काही काही वेळेला माझ्या सारखा अमेरिकेला आणखी न गेलेला माणूस टीव्हीवर चॅनलवर पिक्चरवर पिक्चर वर, वर, वर बघितलेलं लॉस वेगास लास्ट वेगस इकडे आपण मांजर सुमेळाला जाताना आजूबाजूचे हॉटेल बघितले की अमेरिकेतल्या लॉस फील यावा ते बघितला बघितल्याला असा आनंद या ठिकाणी पाहतो म्हणजे बीड जिल्ह्याचा विकास झाला नाही आज बीड जिल्ह्यातला नाही देशातल्या सर्व शेतकरी खातेदार शेतकरी आहेत ज्या खातेदार शेतकऱ्याच्या खात्यावर मोदी साहेबांनी आतापर्यंत एकवीस लाख कोटी रुपये प्रत्येक वर्षाला सहा हजार प्रमाण आपल्या महाराष्ट्रात एक कोटी शेतकऱ्यांना मिळतात ते सहा हजार मी कृषी मंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली मोदी साहेब जर सहा हजार रुपये देऊ शकतात शेतकऱ्यांना मी शेतकऱ्याचं पोरग म्हणून कृषी मंत्री झाल्यावर राज्य सरकारने सुद्धा सहा हजार रुपये द्यायचा निर्णय केला बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जात आहेत मला सांगा या दोन्ही सरकारनी एक कोटी शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जात असताना त्याच्या सात बारावर जात तर कधी नसते पण त्याच्या सात बारावरची जात बघितली धर्म बघितला पण आता मात्र या निवडणुकीत जात पात धर्म याचा विचार केला जातो अरे आज मी आपल्याला सांगतोय आपण दुष्काळाला सामोरं जातोय हे वर्ष दुष्काळात गेलं माझ्या तर नशिबिरी पाचवीला संघर्ष पुचलेला आहे मी मंत्री होईल माहीत नव्हतं एकोणीसला काय घडलं काय नाही हे सगळं तुम्हाला माहिती आहे मी मंत्री झालो अडीच वर्ष मंत्री होतो सामाजिक न्याय मंत्र्याचा मंत्री झाल्या झाल्या कोविडाला पण कोविडच्या काळात सुद्धा प्रामाणिकपणानं कुणाला गॅस ऑक्सिजन कमी नये कुणाची तब्येत कमी नये कुणाला कमी जास्त नये एवढंच नाही तर बीड जिल्ह्यात ज्याला लागल त्याला रेमडेसिवीर इंजेक्शन सुद्धा मोफत देण्याचं काम त्या काळात आम्ही करण्याचा प्रयत्न केला अभिमान वाटतो एक गोष्ट सांगायला की ज्या वेळेस कुणी कुणाच्या घरात सख्ख्या भावाला येऊ देत नव्हत अरे माणुसकी कशी मिली कोविडनं पहिल्या लाटेत माणूस माणसं किती मारली याच्यापेक्षा माणुसकी कशी मारली उदाहरण देतो मुंबईत सख्खा भाऊ आहे गावाकडे लॉकडाऊन लागलंय भावाला गावाकडे यायचंय सख्खा भाऊ गावाकडला मुंबई सांग तू यायचं नाही इकडं तू तुपलं तिकडे तु बघ तु ही माणुसकी मेल्याचं उदाहरण आपण विसरलात त्या लॉकडाऊनच्या काळात एप्रिलच्या महिन्यात शहाऐंशी हजार आपल्या जिल्ह्यातलं ऊस तोडायला गेल्याल ले। आपला लेबर शहाऐंशी हजार आपण आपल्या जिल्ह्यात आणलं त्यांचं हेल्थ चेकअप केलं वस्तीवर पोहोचवलं आणि प्रत्येकाला तीन महिन्याचं राशन सुद्धा देण्याचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणाने केलं आज मी कृषी मंत्री आहे मी कृषी मंत्री व्हायला आणि माझ्या तुमच्या नशिबी दुष्काळी यायला म्हणजे माझा नशिबी संघर्ष पाचवीला पुजलेला आहे राज्य सरकार म्हणून येणाऱ्या काळात आचारसंहिता संपल्या संपल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला या वर्षी ज्याला भाव मिळाला नाही कापसाला ज्या शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही चार हजार कोटी रुपयाचं पॅकेज या राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना द्यायचं ठरलंय सोयाबीनच्या हेक्टरी पाच हजार रुपये कमीत कमी दोन हेक्टर पर्यंत आता कापसाला कुंटलावर द्यायचं का हेक्टरावर द्यायचं एवढंच ठरायचं बाकी आहे निवडणूक संपली की हे पैसे सुद्धा आपल्या खात्यावर सात भारावरचा आपला पेरा बघून तात्काळ देण्याचा या ठिकाणी मानस आहे हा निर्णय झाला म्हणून असे अनेक आहेत आमच्या आज माय मावल्या इथं बसल्या आपण माय मावल्याने आता काय प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे गॅजेट आहे जग आहे एकवीसव्या शतकात आहेत पाहिजेल त्याची माहिती मिळते अनेकदा ऐकलं असेल की आमच्या माय माऊलींना मोदी साहेबांनी गॅरंटी दिली आहे तिसरी बार प्रधानमंत्री के बाद माझ्या महिला भगिनींना मोदी साहेब काय देणार आहेत ती महिला कुठल्या जातीची कुठल्या धर्माची बघायला नाही एक वर्षात तीन कोटी महिलांना लखपती दीदी करण्याचा निर्णय हा मोदी सरकारने या ठिकाणी घेतला मला सांगा मग इथं कुठं जात पात धर्म येत नाही तर ही निवडणूक लोकसभेची देशाचं हित देशाची प्रगती ज्या वेळेस हा देश ताब्यात घेतला मोदी साहेबांनी प्रधानमंत्री म्हणून त्यावेळेस आपला देश कंगाल झाला होता आज सांगायला अभिमान वाटतो की हा देश जगाच्या आर्थिक पातळीवर पाचव्या क्रमांकावर आहे आणि येणाऱ्या पाच वर्षात आपला हा देश विश्वगुरु होणार आहे आणि आर्थिक स्थिती सुद्धा जगात तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे एवढा श्रीमंत देश आहे आता हा श्रीमंत देश प्रगती करत असताना ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवा आणि लक्षात घ्या आपल्यालाही देशाच्या बरोबर प्रगती करायची आहे की आपला बीड जिल्हा आपल्याला असाच मागासलेला ठेवायचा आहे असाच उचतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ठेवायचा आहे हा विचार या निवडणुकीत मतदान करताना फार आवश्यक आहे उमेदवार कुठल्या जातीचा आहे कुठल्या पातीचा आहे आपलं आपलं बघा जे काही ताई बोलल्या पण मी आपल्याला खरं सांगतो जे प्रश्न सगळे निकाली निघाले आरक्षणाचे प्रश्न सुद्धा निकाली निघालेत मला एक प्रश्न विचारायचा जात पात धर्म म्हणून ज्या वेळेस निवडणुकीला आपण सामोरं जातो त्यावेळेस विकास होत नाही त्यावेळेस आपला जिल्हा भकास होईल आज संधी आली आहे आपल्याला गरज काय या बीड जिल्ह्याची ब्ल्यू प्रिंट विकासाची आमच्या समोर आहे एक काळ होता की वरून देश ठरवायचा जिल्ह्यात काय विकास व्हायचा आता असं नाही आता या देशामध्ये बीडच्या जिल्ह्याने तिथं डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा या जिल्ह्याला कशातून खऱ्या अर्थानं विकास मिळणार आहे मोकळं उगच काही द्यायचं नाही खरा विकास काय का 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 तर हे आज आपली वाईट परिस्थिती या जिल्ह्याची काय का मागासलेला जिल्हा आहे का उस्तोड मजूर या जिल्ह्यात जास्त आहेत का जातीपातीचं राजकारण या जिल्ह्यात होतं याच कारण आहे की सात लाख त्र्याण्णव हजार हेक्टर जमीन या बीड जिल्ह्याची फक्त एक खरीपाचं पीक घेते बारा माही पाणी नाही आणि एक लाख सत्याऐंशी हजार हेक्टर जमीन ही फक्त बागायती आहे ज्याला पाणी मिळतं व जर ऐंशी टक्के जमीन पाण्या विना जर असेल तर आमचा हा शेतकरी या जिल्ह्यातला खरीपाच पीक घेऊन सहा महिने दुसऱ्याच्या शेतात आपल्या मनगटाच्या ताकदीवर ऊस तोडतो आमच्यासाठी ही निवडणूक काम महत्वाची आहे की या बीड जिल्ह्यात या सात लाख हेक्टर मध्ये येणाऱ्या पाच वर्षात सहा लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आणायची हे स्वप्न आम्ही या ठिकाणी बघितलंय आणि ते आम्हाला पूर्ण करायचं आहे आमच्या कष्टकरी ऊसतोड मजुराच्या मनगटाच्या ताकदीवर आम्ही दुसऱ्याच्या शेतातला ऊस तोडू शकतो तर ह्याला जर शेतकऱ्याला पाणी दिलं तर हा जिल्हा कोल्हापूरच्या बरोबरीनं